आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
मंगरुळपीर एका अल्पवयीन शाळकरी मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी मंगरुळपीर पोलिसांनी आठ मार्च रोजी रात्री एका आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका तीस वर्ष महिलेने तक्रार दिली की फिर्यादी महिला सात मार्च रोजी मुंबई येथे जात असताना तिच्या भावाने भ्रमणध्वनी करून तात्काळ माघारी बोलून घेतले. त्यानुसार फिर्यादी महिला घरी परतली असता तिची चौदा वर्ष अल्पवयीन मुलगी घरी रडत असल्याचे दिसून आले. तिने आपल्या मुलीला विश्वासात घेऊन विचारले असता तिने सांगितले की पीडिता हॉस्टेलमध्ये राहत असताना मौजे मोहरी गावात राहणारा आरोपी अजय विनोद मनवर हा वाईट उद्देशाने त्रास देत होता व घरी येऊन लज्जास्पद वर्तन करून विनयभंग करीत होता. सदर प्रकार सांगितल्यानंतर तिच्या मामाने त्याला समजावण्याचा प्रयत्न केला असता आरोपीने तिच्या मामासोबत वाद घातला होता व त्रास देणे सुरूच ठेवले होते. सदरची घटना जानेवारी दोन हजार चोवीसच्या आठवड्यातील आहे. अशा तक्रारीवरून पोलिसांनी विविध कलमानुसार आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास एपीआय मल्लिकार्जुन वाघमोडे हे करीत आहे. या प्रकरणातील आरोपी विरुद्ध कारवाई करण्याची मागणी होत आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.